अक्षता म्हात्रे यांचं प्रकरण ताजंच आहे आणि त्यानंतर दोन दिवसापूर्वी संभाजीनगर या ठिकाणी सासऱ्यानं जावयाचा मर्डर केला आंतरजातीय विवाहातून, हे पण प्रकरण जाग ताजं होतं. त्यामध्येच रायगडमधील उरण या ठिकाणी अजून एक मर्डर झाला लव्ह जिहादच्या माध्यमातून. म्हणजे हे म-, मर्डरचं प्रकरण सध्या महाराष्ट्रामध्ये बिहारसारखं फोफावत आहे आपल्याला असं या ठिकाणी म्हणता येईल. कारण गुन्हेगारांना थोडीसुद्धा भीती उरलेली नाही असं जनसामान्यातील लोक म्हणतात आणि लोकांना हे पण वाटतं की आमच्या मुली किंवा आमच्या स्त्रिया हे असुरक्षित आहेत महाराष्ट्रामध्ये. हे शिवरायांचं महाराष्ट्र आहे, त्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये स्त्रिया सध्या असं भयावह आयुष्य जगत आहेत, हे लाजिरवाणी गोष्ट. आणि यामध्येच मुख्यमंत्री यांची एक योजना आली ती म्हणजे माझी लाडकी बहीण पंधराशे रुपये महिन्याला. मित्रांनो, याविषयीच आपण या व्हिडिओतून भाष्य करणार आहोत. बघा, समजून घ्या, आता महाराष्ट्रामधील जे सध्याची अवस्था, जी स्थिती चाललेली आहे ती खूप गंभीर आहे. आता एक कालचं ताजं उदाहरण आहे ते म्हणजे रायगडमधील उरण या ठिकाणी झालेली हत्या. आज जयश्री शिंदे या मध्यमवर्गीय मुलींची वयाच्या बावीसाव्या वर्षी हत्या झाली. मित्रांनो, लहानसं वय आहे बावीस वर्ष, अजून आयुष्यामध्ये खूप काही स्वप्न होते, खूप काही करायचं होतं, पण एक वासनारूपी नराधमानं एक निघृण अशी तिची हत्या केलेली आहे. त्यांचे लहान लहान तुकडे करून त्यांनी पटरीवर पुढं बाहेर टाकून दिले. परत त्याचा सुगावा लागला आणि, अ, ती, अ, तरुणीचं डेड बॉडी सापडली. हा विषय बघा, समजून घ्या, हे प्र-, प्रकरण खूप गंभीर आहे. हा लव्ह जिहादचा मुद्दा असेल किंवा त्या मंदिरामधील झालेला अक्षता म्हात्रेचं प्रकरण असेल, त्या मंदिरातील पुजारी हे हिंदूच होते आणि कालचा जो मुलगा आहे तो मुस्लिम आहे, पण लव्ह जिहाद या ठिकाणी लव्ह जिहाद किंवा हिंदू जिहाद हा विषयच नाही. हा विषय कुठला आहे? आपल्याच भारतामधील, आपल्याच महाराष्ट्रातील एका आपल्याच मुलीचा, आपल्याच बहिणीचा या ठिकाणी मर्डर होतोय. एक काळ असा होता परस्त्रीला माते समान मानणारे शिवाजी राजे यांचाच महाराष्ट्र आपण आज बघत आहोत. हा महाराष्ट्र कुठल्या चालीवर चाललेला आहे, महाराष्ट्राची वाट कुठं वळत आहे नेमकी? काही दिवसापूर्वी, काही पूर्वी लोक म्हणायचे की बिहारमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक भरपूर आहेत, पण तेच आता पुनरावृत्ती ही महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि तीच प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती सध्या महाराष्ट्रामध्ये फोफावत आहे. बघा, समजून घ्या, लहानशी गोष्ट आहे. लव्ह जिहाद आपण हा विषय करतो आणि एका विशेष समाजाला टार्गेट करत असतो, पण या ठिकाणी मुद्दा एका समाजाचा नाही किंवा धर्माचा नाही, हा मुद्दा आहे मानवतेचा.
हा लव्ह जिहाद किंवा हे असं मर्डर करणं ही एक प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती आपल्याला नाहीशी करायची आहे. त्यासाठी शासनानं यावरती एक कडक असा कायदा बनवावा आणि अशा नराधमाला, अशा हरामखोरांना संपवायचं काम हे शासनानं करावं. नाही अपील ना कोर्ट ना काहीच, ह्या लोकांना डायरेक्ट चौकामध्ये शिक्षा व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजे. आता काही शंड लोक शांत असतील, काही कमेंट करतील, काही याच्यावर भाष्य करतील, अशांना एकच सवाल आहे, जर हीच घटना आपल्या घरामध्ये घडली असती तर त्यावेळेस तुम्ही रिप्लाय काय दिला असता? त्यावेळेस तुम्ही शांत बसून राहिला असता का? हा धर्माचा जातीचा विषयच नाही, हा विषय आपल्या लेकमातेचा, आपल्या माऊलीचा आहे. यासाठी पंधराशे रुपयाची योजना जाहीर करून काहीही अर्थ नाही. पंधराशेपेक्षा पैशापेक्षा इज्जत आणि चारित्र्य हे स्त्रियांसाठी खूप मोठं असतं. ते अलंकार आहे स्त्रियांचा आणि तोच आपला पुरोगामी महाराष्ट्र आज अशी वाटचाल करत आहे. ती वाटचाल बघून भीतीचं वातावरण तयार झाले मित्रांनो. एक आपलीच मुलगी किंवा आपण या मुलीचा वडील म्हणून तो विचार केला तर अंगाला असा काटा येतो. मग फक्त पंधराशे रुपये देऊन आपल्याला लाडकी बहीण बनता येईल का किंवा म्हणता येईल का? लाडक्या बायका स्त्रियांना पंधराशे दिले म्हणून त्यांचे प्रॉब्लेम संपले का? हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यामुळे शासनानं लाडकी बहीण वगैरे अशी योजनाचं आम्हाला काहीही अपेक्षा नाही. फक्त अपेक्षा काय की अर्ध्या रात्री सुद्धा आमची महिला रस्त्यावरती एकटी चालली पाहिजे, फिरली पाहिजे. अशी सेक्युरिटी, अशी जे व्यवस्था ही शासनाने करावी. हा आला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, महाराष्ट्रातील तमाम माझ्या भगिनीला, मुलींना किंवा मायमाऊलींना, बघा, जगामध्ये आपल्या आईवडिलाशिवाय, भावाशिवाय, बहिणीशिवाय तुमच्यावरती कुणीही प्रेम करत नाही. या असल्या आमिषाला, असल्या भामटेगिरीला तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला लोक काही आमिष देतील, काय देतील, पण अशा भूलतापांना बळी न पडता एक असं कट्टर तुम्ही स्वतः तयार व्हा. जोपर्यंत आपण आपल्या अन्यायाच्या विरोधात प्रतिकार करत नाही तोपर्यंत आपला फायदा हे लोक घेणारच आहेत. आणि जी अवस्था आपण बघितलेली आहे शिंदे यांची, जयश्री शिंदे यांची, ते बघून असं वाटायला लागलं की शासनानं काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे याविषयी. अजून आपल्याला किती आपली मायमाऊली गमावावं लागते याकडं लक्ष देऊन एक असा कायदा आणावा, त्या कायद्याच्या माध्यमातून नंतर असे कृत्य करायच्या कोणाचीही हिंमत त्यामध्ये होऊ नये. तो हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, कुणीही असो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. हे कुठला धर्म करत नाही, त्यातील लोकांची प्रवृत्ती हे घटना घडवून आणते. त्यामुळे आपल्याला ही प्रवृत्ती संपवायची आहे. मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की माणसामधील वाईट गुण संपवत आपण बसलो तर माणसंच उरणार नाहीत.
जर आपण हे वाईट माणसं न संपवता याच्यामध्ये जी प्रवृत्ती आहे आपल्याला ही प्रवृत्ती संपवायची आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला एक प्रकारची भीती निर्माण करायची आहे लोकांमध्ये, जेणेकरून यांच्यानंतर असं कुठलं कृत्य हे व्हायला नको आहे. आता ज्या हरामखोरांना, ह्या नराधमांना फाशीपेक्षा अजून कुठे चांगली शिक्षा आहे ती शिक्षा ह्यांना झालीच पाहिजे आणि असे नराधम ह्या समाजामध्ये मोकळ्याने फिरता कामा नये आणि असं कृत्य हे परत महाराष्ट्रामध्ये होऊ नये याची पण खबरदारी ही शासनानं नक्कीच घ्यावी. तुमचं एकूणच मत काय आहे याविषयी नक्कीच कमेंट करा आणि परत एक वेळेस ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि एकच या ठिकाणी आशा करतो की या आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोर अशी शिक्षा, फाशीहूनही अजून कुठली शिक्षा असेल ते द्यावी, ही आमची शासनाला सर्वांची नम्र विनंती आहे.